माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, मी आले आहे कामावर. आता वाजले आहेत पावणे सात. आता एक काम झालं माझं, आता चालले वरती पंचेचाळीस माळ्यावर. लिफ्टचं बटन दाबले, आता वरती चालले, येते आता लिफ्ट. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढा सकाळी सकाळी. तर जाते आता, लिफ्ट आली, बोलते नंतर. लय गडबड असते सकाळी सकाळी. मध्ये Button दाबले, पंचेचाळीस माळ्यावर जाते.
Going up.
लय वरती आहे काम, पण आता भीती वाटते, पण काय करावं, जायचं लिफ्टनी, मग काय करायचं, जायचं आपल्याला इथं कामाला. झालेत पावणे सात, आता एक तास इथं लागणार, इथं जायचंय. जाते आता, घेते पटापट काम करून, बोलते नंतर. ना आले कामावरून घरी आणि घरातलं काम केलं मी आत्ताच सगळं. आणि पाणी काय टाकीत जाईना, सकाळी काय लवकर पाणी आलं नाही, तर पाणी नव्हतं भरलं. मग आता प्यायचं वगैरे पाणी भरलं, कपडे धुतले, भांडे वगैरे घासले ना, आता जेवण करायला बसले. आता टाकीत वरती पाणी लावले पण पाणीच जायना. तर आहे दोन वाजेपर्यंत बघते आता भरताय का नाही भरताय, तोपर्यंत म्हटलं जेवण करून घेते. तर बाजरीची भाकर, मेथी याची मेथीची भाजी नीट करायची, अजून ती तोडून ठेवायची. शापू बनवली मुग मुगाची डाळ टाकून, आणि डाळ भात बनवला होता सकाळी. हे बघा घेतलंय वाढून, आणि लोणचं वगैरे घेतलंय, आणि भाजी केली ती मुगाची डाळ टाकून. तर जेवण करते आता मी, बाजरीची भाकर पण आहे. जेवण झालंय का? आता वाजला एक. आता मी बसले जेवण करायला, जेवते आता. वर टाकीत पाणी लावलेलं आहे, अर्धी झाली मला वाटतं, ते काय दिसती. दोन वाजेपर्यंत पाणी आहे, बघू आता भरती का कसं. डाळ भात घेतलाय, शापूची भाजी बनवली मुगाची डाळ टाकून सकाळी बनवले, डाळ भात पण सकाळी बनवलाय. इकडं काकडी आणि मुळा घेतलाय, इकडे शेंगदाण्याची चटणी, लोणचं आणि बाजरीची भाकर घेतली. तर मस्तपैकी जेवण करते. लय भूक लागली आता, कामावून आल्यावरच भूक लागली होती, पण आता मग जेवण करायला बसलं तर मग काम राहत आहे सगळं. मग चालू पाण्यामध्ये सगळं काम करून घेतलं, भांडे घर पुसलं, भांडे घासले, कपडे धुतले, प्यायचं पाणी भरलं, आणि मग आता टाकीला पाणी लावून दिलं. आता जेवण करूस तर भरली बर तर टाकी तर चांगली गोष्ट आहे, नाही तर मग आता उद्या सकाळीच भरावं लागेल. आणि या जेवण करायला तुम्ही पण. ते जेवण तोपर्यंत टाकी भरती पाण्याची, भरली तर बरं, नाही तर मग उद्या सकाळीच भरावं लागेल आता. आणि आता बसले जेवण करायला. तर व्हिडिओ कसे वाटते सांगा नक्कीच कमेंटमध्ये, आणि आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे आपले नवीन भाऊ बहीण असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माझे बघत जा. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.